अर्पण केली.
22 एप्रिल 2025 रोजी आपलं काश्मीर आपल्या भारतासाठी असलेलं एक छोटंसं स्वर्ग आणि भारतीयांसाठी असलेलं एक छोटंसं स्वित्झर्लंड, या ठिकाणी विश्वातून लोक पर्यटनासाठी येतात, आनंद लुटण्यासाठी येतात. गेल्या 6 वर्षापासून आतंकवादी हल्ला पर्यटकांवर झालेला नव्हता, पण अचानक काल दुपारच्या 3च्या सुमारास त्या ठिकाणी गेलेले पर्यटक गारव्यामध्ये उन्हाचा आनंद घेण्यासाठी पहलगामपासून 6 किलोमीटर असलेला तो परिसर गवताळ भाग म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी सगळं विश्वभरातून लोक आनंद घेण्यासाठी येतात. काल पर्यटक 3 वाजता आपल्या कुटुंबासोबत त्या ठिकाणी त्या गवतावर लोळण्यासाठी, आनंद घेण्यासाठी, गारव्यात ऊन घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. मनी ध्यानी काहीही नव्हतं, पण अचानक दुपारी 3 वाजता मोठ्या मोठ्या वृक्षांच्या आडून आतंकवाद्यांनी हल्ला केला. अचानक त्या बेछूट झालेल्या गोळीबारामध्ये अनेक नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत. काल 26 जणांचा आकडा त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचला. त्या मृतांमध्ये भारतीय पर्यटकांची सुद्धा संख्या होती. जे भारतीय मारले गेलेत, जे काल मृत्युमुखी पडलेत, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज कोपरगावकरांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं नियोजन झालं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळून तर शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत आज कॅन्डल मार्च या ठिकाणी येऊन आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मी मनापासून विनंती करतो, आज आपण विश्वामध्ये विश्वगुरू म्हणून प्रसिद्ध आहात, पण आपल्या भारतामध्ये आज पर्यटन स्थळावर असं पर्यटकांवर जो बेछूट गोळीबार करून हल्ला होतोय, त्यासाठी आता आपण कुठलाही समझोता एक्सप्रेस करू नका. उरी सारखे चित्रपट काढून खोटं नाटं लोकांना समजून सांगण्यासाठी प्रयत्न करू नका. आता अशी वेळ आलेली आहे, या पाकिस्तानचा नायनाट आपल्याला करावा लागणार आहे. कारण आज विश्वभरातून पर्यटक आपल्या भारतामध्ये येतात आणि असा जर त्यांच्यावर हल्ला होत असेल, मागच्या वेळेस पण मुंबईमध्ये जो हल्ला झाला त्यात सुद्धा परदेशी पर्यटक मारले गेलेत. यामुळं आपल्या भारतामध्ये पर्यटन होणार नाही, लोक येणार नाहीत. आता पाकिस्तानचा नायनाट करण्यासाठी कुठलीही चर्चा नको, आता सरळ सरळ युद्ध झालं पाहिजे, पाकिस्तानचा नायनाट झाला पाहिजे. त्या अतिरेक्यांमध्ये स्थानिक सुद्धा काही तरुण अतिरेकी होते, काही पाकिस्तानी होते, त्यांना पाकिस्ताननी सपोर्ट केला आणि हा आतंकवादी हल्ला करायला लावलाय. आज या हल्ल्यामुळं भारत देशामध्ये जातीय वाद निर्माण होण्याची सुद्धा परिस्थिती झाली. पण आज कोपरगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माचे दलित समाज सुद्धा आज या कॅन्डल मार्चमध्ये हजर झाला. जातीय वाद कुठे निर्माण होणार नाही आज हे नागरिकांनी दाखवून दिलं. पण सत्ताधारी लोकांना मी आजच्या या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या निमित्तानं आणि कॅन्डल मार्चच्या निमित्तानं पुन्हा एकदा आव्हान करतो, आता कुठलाही समझोता नको. सरळ सरळ या देशाच्या जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हटवण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी आता युद्ध पुकारलं पाहिजे आणि त्याचा नायनाट केला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.